महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक आणि कार्य विभाग साहित्य अकादमी कार्यालयाअंतर्गत विविध संवर्गातील गट क आणि गट ड संवर्गातील सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यासाठी जी रिक्त पदे आहेत ह्या रिक्त पदांचा आकृतिबंध जो शासनास सादर करण्यात आला होता ह्या रिक्त पदांच्या आकृतिबंधाला मंजुरी देण्यात आली आहे. पाहू शकता शासन निर्णय हा जारी करण्यात आला आहे. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य हिंदी, सिंधी, गुजराती, संस्कृत, तेलुगू, बंगाली आणि भोर त्याचबरोबर बंजारा साहित्य अकादमी या कार्यालयाच्या आस्थापनेवर खालील नवीन पदे निर्माण करण्याच्या मान्य जी मान्यता आहे निमित पदे निर्माण करण्यास ही देण्यात येत आहे. विवरणपत्र अ मध्ये पाहू शकता पदनाम आहे संचालक साहित्य अकादमी, वेतन श्रेणी व्यस्त वेतन स्तर आहे एस पंचवीस अठ्ठ्याहत्तर आठशे ते वीस नऊ म्हणजे पाहू शकता दोन ब्याऐंशी यामध्ये देण्यात आलं आहे. नवनिर्मित पदे एक असणार आहे. सहाय्यक लेखाधिकारी यामध्ये वेतन स्तर आहे एस पंधरासाठीचा एक्केचाळीस आठशे एक बत्तीस तीनशे एक जागा. अधीक्षक या पदासाठी एस तेरा वेतन श्रेणी पस्तीस चारशे एक बारा याच्यामध्ये पाहू शकता पाच टोटल जागा आहेत. टिप्पणी सहाय्यक एस आठ वेतन श्रेणी पंचवीस आठशे पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर एकूण तीन जागा यासाठीच्या असतील. लिपिक टंकलेखक या पदासाठी एस सहा वेतन श्रेणी एकोणीस नऊशे त्या त्रेसष्ट दोनशे एकूण पाच जागा अशा एकूण पाच पंधरा जागा ज्या आहेत ह्या विवरणपत्र अ मध्ये गट क संवर्गातील असतील. या विभागाच्या दिनांक एकोणतीस मे दोन हजार पं तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आलेल्या आकृतीबंधातील पुढील पदे निरसित करण्यात येत आहेत. विवरणपत्र ब मध्ये पाहू शकता ही पदे निरसित करण्यात आली आहेत. लघुलेखक निम्न श्रेणी एस पंधरा वेतन श्रेणी एक्केचाळीस आठशे एक बत्तीस पाहू शकता तीनशे हे पद निरसित करण्यात आलं आहे. निरसित केलेलं एक पद आहे. उपरोक्त कार्यवाहीनंतरनं महाराष्ट्र राज्य हिंदी, सिंधी, गुजराती, संस्कृत, तेलुगू, बंगाली आणि भोर बंजारा साहित्य अकादमी या कार्यालयाच्या एकूण तेवीस नियमित पदांच्या व बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायच्या चौदा मनुष्यबळ सेवा अशा एकूण सदतीस पदांचा सुधारित आकृतीबंधाला खाली नमूद केल्याप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये विवरणपत्र क मध्ये पाहू शकता गट क संवर्गातील जी गट अ संवर्गातील पदे आहे ती गट अ संवर्गातील संचालक साहित्य अकादमी वेतन श्रेणी एस पंचवीस साठीची एक जागा, सहसंचालक साहित्य अकादमी वेतन श्रेणी एस प वीस आहे. पाहू शकता गट अ संवर्गातील एक, सहाय्यक लेखाधिकारी एक जागा आहे, अधीक्षक यासाठी पाच, टिप्पणी सहाय्यकसाठीच्या सहा आणि लिपिक टंकलेखक वेतन श्रेणी एस सहा. गट क संवर्ग आहे, गट अ, गट ब आणि गट क संवर्गातील ही पदभरती प्रक्रिया, यामध्ये एकूण नऊ जागा लिपिक टंकलेखक अशा एकूण तेवीस जागा तिन्ही संवर्गातील असतील. आता ड संवर्ग जो आहे हा बाह्य संस्थेद्वारे घेतला जाईल, म्हणजे भरती प्रक्रिया केली जाईल. सरळ सेवा भरती प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो टी सी एस मार्फत राबवली जाऊ शकते. तर विवरणपत्र ड मध्ये पाहू शकता बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायच्या ज्या सेवा आहेत यामध्ये वाहन चालक गट क संवर्गासाठीची एक जागा, कार्यक्रम समन्वयक गट क संवर्ग एकूण सात जागा, उपसंपादक यामध्ये कम प्रूफ रीडर आहे गट क संवर्ग एकूण एक जागा यासाठीची असेल आणि शिपाई गट ड संवर्गासाठीच्या एकूण पाच जागा यासाठीच्या असतील. अशा एकूण टोटल यासाठीच्या चौदा जागा असणार आहेत. यामध्ये विवरणपत्र ई मध्ये पाहू शकता ही पदे मृत घोषित करण्यात आली आहेत. शिपाई यामधील पाहू शकता एक पद जे आहे हे मृत घोषित करण्यात आलं आहे. शिपाई गड्ड संवर्ग एस एक पंधरा पाचशे सत्तेचाळीस सहाशे हे पद मृत घोषित करण्यात आलं आहे. कार्यरत कर्मचारी एक आणि यामध्ये एक शिपाई गड्ड संवर्गासाठीच्या पाच जागा या बाह्य संस्थेद्वारे भरल्या जाणार आहेत. असे पाहू शकता गट अ संवर्ग, ब, क आणि ड संवर्गातील जी भरती प्रक्रिया आहे साहित्य अकादमी अंतर्गत हा जो आकृतीबंध आहे हा शासनाकडून लेटेस्ट हा मंजूर करण्यात आला आहे आणि याद्वारे भरती प्रक्रिया जी आहे गट अ ते गट क ड संवर्ग म्हणजे चारही संवर्गातील ही प-, भरती परीक्षा सरळ सेवा भरती परीक्षा असणार आहे आणि यासाठी टी सी एस किंवा I B P एसद्वारे परीक्षा जी आहे आयोजित केल्या जातील. आता यासाठीचा जो जाहिरात आहे आकृतीबंधाला मंजुरी प्राप्त झाले म्हणजेच लवकरच जी अधिकृत जाहिरात आहे ही संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली जाईल आणि त्यानुसार जे इच्छुक आणि पात्र उमेदवार असतील त्यासाठी अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीने हा आकृतीबंध मंजूर झाला आहे म्हणजे शंभर टक्के यासाठीची हा जाहिरात सुद्धा येणार आहे. राज्य शासनाचा दीडशे दिवसांचा जो कार्यक्रम आहे या दीडशे दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत पंच्याहत्तर हजार पदांसाठीची मेगा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि या मेगा भरती प्रक्रियेच्या अंतर्गतच पाहू शकता शास साहित्य अकादमी कार्यालय जे आहे यासाठी सुद्धा सरळ सेवा भरती प्रक्रिया हे राबवली जाणार आहे. लवकरच जाहिरात उपलब्ध होईल आणि जाहिरातीबद्दलच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.